आज आपण काय बनवणार?
आज आपण बनवणार आहे तिळाचे लाडू.
तिळाचे लाडू.
हा, आता थंडी येते ना, मग अंगाला आहे ना गरमीची गरज असते, म्हणून आपण तिळाचे लाडू बनवणार आहे आणि ते पौष्टिक पण असतात. मग त्यासाठी साहित्य घेतले मी, मनुके घेतलेत अर्धी वाटी, शेंगदाणे घेतलेत एक वाटी. शेंगदाणे मी आहे ना भाजून हे करून घेतलेत, सोल हो साल काढून घेतले.
याची साल काढली आहे ना?
वीस पंचवीस काजू घेतलेत, त्याचे तुकडे केलेत असे बारीक बारीक.
बदाम आहेत ना?
हो, बदाम आहेत, हे तुकडे केलेत. जायफळ घेतले, इथं सुंठ पावडर घेतली आहे मी. दोन वाटी आहे ना गव्हाचं पीठ घेतलंय, ह्याला गव्हाचं पीठ पण लागणार आहे.
गव्हाचे पीठ.
हो,
वा,
आणि गूळ घेतलाय मी अडीचशे ग्राम.
अडीचशे ग्राम गूळ आणि तीळ.
हा, हो
गुळाचे आणि तिळाचे लाडू उष्णता देतात.
हो हम्म. मग आता आपण आहे ना सुरुवात करूया. शेंगदाणे आपण आहे ना ह्याच्यामध्ये चेचून घेणार आहे खलबत्त्यामध्ये.
असे थोडेसे खरबुडी
हा, खरबुडी
एक मिक्सर मध्ये पुन्हा बारीक नाही करणार ना ते?
नाही नाही. आणि सुंठ पण टाकणार आहे. सुंठाने ना म्हणजे सर्दी खोकला हे होतं ना, ते पण प्रॉब्लेम थोडे कमी होतात. आता आपण हे चेचून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे मी. पहिला आपण तीळ भाजून घेऊया. तेल कढई गरम झाले. आता थंडी आहे ना, मग थंडीमध्ये तिळाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू असे भरपूर काय काय बनवतात. मेथीचे लाडू. आपण तिळाचे लाडू बनवणार आहे. तिळामुळे हाडं पण मजबूत राहतात, अंगामध्ये गरमी पण असते. हे तीळ आहे ना पॉलिश केलेले नाहीये, हे आपले साधे तीळ आहे. हे उडायला लागले ना चटचट की लगेच काढून घ्यायचे. यातले अर्धे तीळ आहे ना मी बारीक करून घेणार आहे आणि अर्धे तसेच ठेवणार. काढून घेऊया. एक चमचा आहे, एक चमचा तूप टाकलंय मी. हे टाकूया मनुके, पिस्ता पण बोलतात त्याला, मनुके आणि बदाम हे दोन्ही आपण भाजून घेणार आहे.
भाजून झाले, काढून घेऊया. आता आपण भाजून घेणार आहे पीठ. त्यासाठी आहे ना तूप टाकते मी, एक वाटी तूप घेतलंय मी. जसं लागेल ना तसं आपण टाकूया. दोन वाटी पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे. अजून तूप टाकूया आपण. होतं तेवढं सगळं तूप टाकलं मी. आता आपण चांगलं गव्हाचं पीठ भाजून घेऊया. पाच सहा मिनिटं झाल्यात. मी भाजते पीठ हे गव्हाचं. कलर पण बघा चेंज व्हायला लागलाय पिठाचा. अजून आपण आहे ना ह्याला चार पाच मिनिटं अजून हे करणार आहे छानपैकी. मीडियम गॅसवरच करायचं आहे, फास्ट गॅसवर नाही. हे लाडू खायला खूप छान आणि पौष्टिक असतात, तुम्ही पण बनवा. आपण काढून घेऊया हे. आपण काढून घेतलं पीठ, थोडं पाणी घातलं मी. ह्याच्यात टाकणार आहे आपण गूळ. का माहितीये का, असा टाकला ना गूळ जळतो करप हो लागतो खाली, म्हणून थोडं पाणी टाकलं आणि गूळ टाकला.
म्हणजे पाणी टाकल्यावरती तो खाली लागत नाही का?
हो, पाणी, तूप किंवा का काहीही टाका तुम्ही.
पाणी तो म्हणजे आपल्याला पाहिजे तसं, जेणेकरून तो खाली लागत नाही आणि तो असं करपल्यासारखा कडू अशी स्मेल पण नाही ना.
हम्म नाही येत.
आपण हे लाडू बनवणार हे गुळाच्या पाकापासून बनणार आहेत का?
हो हो.
गुळाच्या पाकापासून.
हम्म आपला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण साहित्य हे करूया. हे पीठ घेतलंय, ह्याच्यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे. मी बारीक कुटून घेतले, बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, खरबुडी अशी आहे ना चेचून घेतले. ह्याच्यामध्ये टाकूया काजू, बदाम आणि मनुके, सुंठ पावडर जे सर्दीपासून आपल्याला हे करते.
हे टाकूया इलायची पावडर, बारीक करून ठेवलेली आहे मी. ही तीळ आहे, तीळ ना मी अर्धे बारीक केले आणि अर्धे हे ठेवले, आखे ठेवले तसेच. हे टाकूया आपण. आता टाकूया जायफळ. जायफळ मी किसून टाकते. जायफळ पण टाकलं. त्याच्यात टाकूया आपण तीळ, अर्धे बारीक केलेले आणि अर्धे तसेच आहे. कालवून घेऊया. तोपर्यंत आपला गूळ आहे ना तिकडे वितळतोय. कालवून घेतलं सगळं, एका साईडला ठेवूया. आपला गूळ बघूया. हे बघा, पाक आपण ना चेक करूया. जास्त आपल्याला कडक पण नाही पाहिजे. झाला आपला पाक तयार. पाक आहे ना आता आपण सगळं या सारणामध्ये टाकणार आहे. थोडा ठेवलाय मी, म्हणजे गूळ आहे ना सगळं व्यवस्थित मिक्स होईल. उरलेला पण पाक टाकूया आपण. आता थोडं पाणी लावूया आपण. लाडू बांधणार आहे ना.
गरम आहे. झाले आपले तिळाचे लाडू तयार. हे बघा छान झालेत ना. हे बघा तोडून दाखवते. हे बघा मऊ आणि एकदम छान. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.